खूप लहान मुलगी आहे, तिला एक फेसबुकवर पोस्ट केली. 15 वर्ष त्याने नोकरी केली आणि अचानक त्याला पैसे न देता कामावर टाकले.
18.
हा, सॉरी, 18 वर्ष. नाव पण घेतलेत बऱ्याच जणांचे. काय बघताय या प्रकरणाकडे? याचा फॉलोअप कसा घेणार सरकार?
नाही, एक तर ही अतिशय दुर्दैवी घटना आहे. म्हणजे मागच्या आठवड्यात अवॉर्ड विनिंग शेतकऱ्याची आत्महत्या, त्याच्यानंतर शिक्षकाची आत्महत्या. म्हणजे महाराष्ट्र सरकार कशाची वाट बघते? म्हणजे एवढा मोठा मॅन्डेट त्यांना मिळालं. आणि आज तुमच्याच चॅनलवर मी एक बातमी पाहिली की एका मंत्र्यांनी असं स्टेटमेंट केलेलं आहे टीव्हीवर, जे मी तुमच्या चॅनलवर पाहिलं, खरं तर सगळ्याच चॅनलनी ते कव्हर केलं आहे, की लाडकी बहीण योजनेमुळे सरकारवर बजेटवर खूप प्रेशर आलं आहे, असं स्टेटमेंट तुमच्याच चॅनलवर आलं आहे. म्हणजे नक्की या सरकारने काय ठरवलं आहे? जी लाडकी बहीण योजनेसाठी करोडो रुपये त्यांनी खर्च करून जाहिराती केल्या, त्याच्यावर बहिणींच्या विश्वासाच्या नात्याने ते निवडून आले. आज त्याच बहिणींवर आज ते आरोप करतात की त्या योजनेमुळे आम्हाला आज अडचणी होत आहेत. म्हणजे आज बहिणींवर हा आरोप केला आहे. बहिणी काय तुमच्या दारात मागायला आल्या नव्हत्या, तुम्ही बहिणींना गिफ्ट दिले आणि वर आज तुम्ही बहिणींना सुनावणार की या बहिणी लाडकी बहीण योजनेमुळे आमच्यावर प्रेशर येत आहे. ही कुठली संस्कृती? हा माझा पहिला प्रश्न आहे या सरकारला. आणि दुसरा प्रश्न आहे की शेतकऱ्यांना सरसकट सातबारा कोरा करू, हे माननीय मुख्यमंत्री जेव्हा उपमुख्यमंत्री होते तेव्हा बोलले होते की नाही? तुमच्या चॅनलनी दाखवलं होतं. तर सातबारा कोरा करायचं काय झालं? हमी भावाचं काय झालं? त्याच्याचमुळे तर शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आणि शिक्षकांच्या पगारासाठी विना अनुदानित अनुदानित करू आणि टप्प्याटप्प्याने पगार वाढवून देऊ हा शब्द या सरकारने दिला होता. त्याच्या पुढे काय झालं? का सरकार पैसे देत नाही? परवाच्या दिवशी तुमच्या चॅनलवर मी पाहिलं आणि वर्तमानपत्रात बातमी आली की आदिवासी डिपार्टमेंट आणि सोशल जस्टिस, सामाजिक न्यायाचे सगळे पैसे त्यांनी कुठे कुठे वळवलेत. आता हेही या राज्याला कळलं पाहिजे, कारण का हे राज्य बजेटनी चालतं, कोणाच्या मनमानीनी चालत नाही. या देशामध्ये FRBM act fiscal मॅनेजमेंटसाठी अटल बिहारी वाजपेयी साहेबांनी आणलेला आहे. मी एक नाही हजार वेळा तुमच्या सगळ्यांच्या समोर हा बोललेले आहे. आणि हे बजेटचे पैसे हे स्वतःला पाहिजे तसं कोणाला खर्च करता येत नाही, त्याला एक शिस्त आहे. याचं उत्तर महाराष्ट्र सरकारला द्यावं लागेल.
सरकार खरं तर याचं उत्तर सरकारकडे येणं अपेक्षित आहे, पण सरकारमधले अनेक मंत्री आता औरंगजेबाच्या कबरीच्या मागे लागले. त्या नादात तिथली सुरक्षा देखील आता वाढवण्यात आली आहे. कुणी औरंगजेबाची कबर हटवण्यासाठी आक्रमक आहे तर कुणी वाचवण्यासाठी आक्रमक आहे. तर राज्य पुन्हा या सगळ्या मार्गावर प्रवास करते असं वाटतं.
माझी हात जोडून ह्या महाराष्ट्राच्या मायबाप 200 आमदारांच्या सरकारला विनम्र विनंती, 200-250 जेवढे काय त्यांचे आमदार आहेत आणि सत्तेमध्ये, त्यांची माझी हात जोडून विनंती आहे त्यांना की हा छत्रपतींचा महाराष्ट्र आहे, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. अहो, इतिहासकारक आहेत, इतिहासात जरूर रमा, पण त्याचं गलिच्छ राजकारण करू नका. इतिहासकारकांना तो निर्णय घेऊ दे, जो काय अयोग्य योग्य ते इतिहासकारक ठरवतील काय योग्य काय अयोग्य. हा पहिला मुद्दा. दुसरा, बाकीच्या या गोष्टींमध्ये ह्या बऱ्याच गोष्टी म्हणजे.